हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे महाशिवरात्री. आज मामाच्या इथं जायचं यात्रेला. मामाच्या गावची यात्रा आहे. तू किती खर्च देणार आहे?
मामा काय म्हणला नाही या चला, तीच म्हणून राहिली.
हा. नाही, आपण जाऊ ना, आपल्याला रोड आहे ना जायला.
हा का?
हं? काय?
खर्च किती देणार आहे?
आणि माप आहे पाय.
काहीच नाही माहिती आज.
का बरं? आणि ते
तुला मी खिचडी दिली ना खायला कधी आलं?
माझं मशीन आहे ना, ते टाच आणि ते घासायचं, ते मामा आता घासत बसलाय.
घासायला डायरेक्ट इकडे घासून घ्यायचं.
हात पाय घासायला आहे, पण तो टाचा किती भारी झाला आधी सगळे होते.
कायच भारी झालं ना, हा टाचच भारी होत्या पाहिजे.
आहे मम्मी, चल आपल्याला खिचडी करायची ना.
गेलं येतं.
गेलं पण
गेलं उतरून चार्जिंग.
एवढं ते किती घाण निघेल पण दोन पाय सगळी कॉटवर पडली पाहिजे तिची.
दाखवा. आधी त्याच्या पायाचा फोटो काढायला पाहिजे होता, मग त्याला समजलं असतं.
नाही ना, तिकडचं पाय.
अगं पहिल्यापासून नाही पाय छान आहे अगं.
दाखव तो पाय, दाखव तो पाय, दाखव
तिकडचं पाय.
नाही, गोरेच पाय नाही.
तो पाय, दाखव तू. आणि हा पाय.
तो पाय दाखव बरं परत.
दिसला किती गोरे नाही रे, नाही, थोडं राहील इकडं.
हा आता ते चार्जिंग.
आण ना.
चार्जिंगला लावलं ना.
अरे उतरलं.
माझे पण छान झाले.
तेवढं राहिलं, इकडचा पाय राहिला आता ते पाय.
तुझे लय खराब होते.
आणि ते गोडा बदल झाले ते पाय.
माझे लय खराब होते. माझे ते इतके खराब होते.
पाहिलं दाखव. या बाई मम्मी, किती लगेच फरक दिसतो.
माझे पण किती घाण झाले बाई खरंच पहिल्यांदाच.
तेल लावून, तेल
खरंच आहे.
चल, आपल्याला खिचडी बनवायची.
लावून.
डोक्यात खाजवी राहिली ना, काय टाकलं माझ्या डोक्यात?
पहिल्यांदाच माझे पाय एवढे छान झाले बाई.
मी बनवते आता बटाट्याची चटणी आणि मम्मी खिचडी पण बनवणार आहे. त्याआधी चटणी बनवून घेते. खिचडी कशी बनवणार तू? लाल मिरचीची का? मग हे मिक्सरचं भांडं ठेवू का तुला शेंगदाणे दळायला?
हा, राहू दे. मी काढून दूध देते ना.
मला खिचडी नाही आवडत जास्त, त्याच्यामुळे चटणी. दा तू खाणार आहे चटणी?
हम्म.
आम्ही डबल बटाटे उकडत टाकले, आधी उकडले. मम्मीला माहितीच नव्हती चटणी बनवायची. मम्मीने फक्त खिचडीलाच टाकले ते, परत आता खिचडीसाठी टाकले. हे बटन हे झालं. सांडशी then तेवढी. आता आहे ना 4 वाजले, वाटत नाही 4 वाजले म्हणून, बाहेर इतकं ऊन पडलंय ना. आम्हाला जायचं आता यात्रेला मामाच्या घरी. तर मम्मी ना माझ्या ड्रेसला टिप मारून देते. म्हणजे आधी केलेलं होतं पण आहे ना त्याचं शोल्डर मोठं होतं थोडंसं. मी आत्ता घातलं त्याच्यामुळं समजलं. खाली पॅन्ट घालून बसले, वरती शर्ट दुसरा. शोल्डरला मार थोडीशी.
शोल्डरला मारलेलंच नाही म्हणूनच ते उतरलं.
हां, त्याच्यामुळं मोठं झालं ते, गाळा मोठं झालं खाली.
तर आम्ही मस्त जाणार आहे मंजूरला. साबुदाणा वडे पण बनवायचे आणि मग ऊन कमी झाले आम्ही यात्रेत जाऊ.
निरळ रारा दिला.
का बरं का असं मध्ये जाते तिला इरा रारा करून इरार झालं ना. फायनली आम्ही निघालोय आता आवरून. मी दुसराच ड्रेस घातला आता. तो ड्रेस तिकडून हे होय तिकडून ते होय, त्याच्यापेक्षा दुसराच घालून घेतला. दादाचं जर्किंग आणि माझा ड्रेस मॅचिंग झालाय.
अरे तुला चार्जर घ्यायचंय का दीदी?
मस्त नेव्ही ब्लू कुर्ती घेतली.
चार्जर घ्यायचं
नाही, चार्जर नाही घ्यायचं. तर आता जाऊन पहिले आम्हाला मस्त साबुदाणा वडे करायचे, मग आम्ही जत्रेत जाणार आहे.
फोटो
साबुदाणा आम्ही बी आणलाय.
या पावशेरच साबुदाणा भिजत घालला तरी तो नाही खाल्ला कोणी.
बाद झालं बाई, मी आता घालून पस्तावले.
मी पावशेरच घातला होता तरी नाही.
संतुलनाने परत गेलो, तो गेला तसं मी आश्रमात गेले, टाइम लागला, तो गेला निघून.
बटाटे सोलून घे आता मस्त.
बाय बीडची काय दिली हे भाऊ काय बरं झालं बाय.
त्याला जर दोन्ही पण हे अरे गॅसले कमी हा, गॅसले कमी.
इकडून बटन बंद करून ठेवलं असेल त्यांनी.
नाही, संपला वाटतं गॅस. पेटव बरं,
अरे देवा,
लाव पेटवून द्यायचं.
पेटव असं वाटतं मला.
हे बघ संपला का?
संपलं हाय, चालू आहे नका.
झालं गॅस आणणार आहे.
जोडेल टाकी. टाकी आहे का भरेल?
नाही आणणार आहे चासून.
भरेल टाकी.
हा
हाय हाय
नाही चासून आणणार.
त्या दिवशी गेलता ना कुठं आणायला टाकी कारवाडीला?
हा, संपलं. आणली ना बाई मी.
हाय ना, मुद्दाम म्हणतोय तो.
हा मी तेच म्हणलं कारवाडीला गेलता तो टाकी आणायला.
जोड ना मग ते कवर तापन ते परत तळ तुझ्या हाताने.
ते का होईल
मी एवढे तळले तरी म्हणतो कच्ची कच्ची. हे बाई सगळी फुटली.
काहीतरी मिस्टेक आहे याच्यात मग.
काहीच नाही मिस्टेक.
आवर
ते पाय किती भारी झाले. तो हातात झाऱ्या घेतला लगेच ते फुटून गेले.
काहीतरी मिस्टेक आहे राहिलं. नाही आता नाही लावलं त्याला.
उलटाव ना ते जळून जातील.
गेम काढून भाऊ आता झाले ना ते लाल झाले ना.
किती लाल झाले.
येस.
अरे काढून घे भाऊ.
हां बघ, तुला कळतंय काही? स्वयंपाक करते नाही कधी काही नाही लगेच.
जत्रात जत्रात विकायचे आपल्याला.
अक्का म्हणते ललिता पाचव न करू जत्रा तर बाबा मी पाहिलं नुसतं लाटी करायचं बाबाचं.
का?
म्हणलं अगं त्यांना विकायचे, आपल्याला घरी खायचे, पोट आपले पोट राहतील का म्हणलं. तर बाबा डायरेक्ट ते असं गेलं का असं सोडून द्यायचं त्याच्यात.
त्यांना किती पटापट करावं लागतं ते.
पण ते किती भारी लागत आहे, टेस्ट किती राहते त्याला.
अरे काढ ना मामा, ते काढले का?
मी करू राहिलो ना, तू कधी सांगू राहिली मला?
काढ ना भाऊ ते आज जळ
थांब ना. एक तर
जळून बाई हा पर
हा.
तिला कळत नाही काय नाही, आणि एक तर दोघींना माहित नाही कसे करते.
हम्म हम्म.
आले करायला लगेच, चला आम्हाला वड्या करायचे.
मग मी तुला मगाशी कस म्हणले होते चाल, पण मी तुला मगाशी कस काय म्हणले होते चाल तू करू लाग.
माहित नाही काय नाही तुम्हाला, त्याचा आयडिया बिडिया काही नाही त्याच्यातले. आणि जे पदार्थ माहित नाही ना त्याची रिस्क घ्यायची नाही तुम्ही.
नाही तू आता म्हणून घेतली ती रिस्क.
आचारी नाही ना आपला तरी.
हा
मला काय दीदी मला चपला आहे. कितीला आहे?
बरोबर आले.
कितीला आहे?
जाऊ दे, ये तू इथं पटकन ये. हा.
मी चाललोय आता घरी.
आम्ही चाललोय आता घरी. आमचं खूप आता झालेलं आहे खरेदी आणि आता आम्ही निघलो मोकार घेऊन.
तू काय खर्ची दिली? काहीच नाही, आमच्या पैसे नाही.
मी तुला 5 तुला सकाळी मी किती
हा.
कमी पण नाही.
पैसे देत होतो पाहिलं?
मेंटल मेंटल मेंटल.
20 रुपये. फरक आहे त्याचा. 50 रुपये नोट होती ती.
ना जाऊन द्या मग, 50ची तर 50ची आता.
दादा फोनच्या नादातच.
अरे शहाणा आबा.
पाहिली होती का? ते बाबून त्यानं पाहिलंच नाही, मोबाईल मध्ये पाहत होता.
पाहिली.
साहिल, तू काय खरेदी
असा बाप भाऊ दादा.
मी तेच म्हणलं पाहिली ना.
केली?
हा, मला 50च रुपये होते फक्त
हेच घेतलं का अंगठ्या?
हे बाय, दोन दोन अंगठे घेतल्या.
माझ्याकडे.
बाकी एक बरं झालं.
माहिती एका पण बोटात बसन तिथं मी पाहिल्या अंगठ्या.
मला भाऊ म्हणा म्हणा, अरे नाही 50 रुपये येते.
काय हे त्याच्या हातात
तिकडे आहे साहिल कडे.
त्याला काय घेतो अंगठ्या नाकात घाला का?
म्हणजे पाहत होतो, पाहत होता.
ही काय घेतली ना, ती काय घेतली ना दादीने.
घेतली
पहिली ही गेली होती, मग नंतर ती ही बारी दिसायला लागली, म्हणलं ही
पंचनाथ गेली.
पंचधातूची अक्का म्हणते.
काय माहित कोणत्या दाताची.
ही घरी ठेवली आता.
बरं, तुम्हाला निघायचंय का?
पंचदात.
हा चला, गर्दी
हा, लवकर निघा.
गाडीच्या
नाही, गर्दी
का बरं?
का बरं?
नाही.
थोड्या.
मी ते लावून परत येत होते.
नियम बाजी नाही का?
तिकडे नुसतं वर करते, मी इकडंच पाहते कुठं आलं. अयो, ही मोडून टाकी.
<laughs> मोडून नाही, माझ्या डोक्यात घालीन ती.
मग तू इकडून बस ना, मग तू इकडून बस ना.